नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, रायता आपण अनेक प्रकारचा करतो, पण कधी सब्जाचा पौष्टिक रायता केलाय का? चला तर मग आज सब्जाचा पौष्टिक रायता कसा करायचा ते पाहू. एक चमचा सब्जा पाव कप पाण्यात भिजत ठेवायचा. अगदी दहा पंधरा मिनिटात सब्जा छान भिजून फुलतो. आता हा सब्जा गाळून त्यातील अतिरिक्त पाणी काढायचे. गाळून घेतलेल्या सब्जामध्ये दही घालायचे. घट्ट साईचे दही असेल किंवा चक्का घातल्यास अप्रतिम चव येते. आता तुपाची फोडणी करून त्यात मोहरी, हिंग, मिरच्या, कढीपत्त्याची फोडणी करायची. उपवासाला करायचे असल्यास तूप, जिरे आणि मिरचीची फोडणी करायची. आता या फोडणीत पाच सहा बदामाचे काप घालायचे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता ही तयार फोडणी सब्जामध्ये घालायची. त्यात चवीनुसार मीठ, साखर घालायचे. रायत्यावर कोथिंबीर घालून रायता छान मिक्स करायचा. सब्जाचा रायता तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.